नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज माझ्या मागे जे बघताय तुम्ही, जे सागवानाची रोपं तुम्हाला उचलायची दिसत आहेत, हे मुंबईमधल्या एका नामांकित कंपनीतर्फे म्हणजे त्यांच्या सी एस आर फंडातून जे काय वृक्ष लागवड केली जाते दरवर्षी, त्याच्या मार्फत ही रोपं शेतकऱ्यांना वाटप होत असतात दरवर्षी. गेली चार ते पाच वर्ष आपण त्यांना सप्लाय करत आहोत. जवळ आसपास त्यांना सप्लाय मध्ये आपण एक लाख ते दीड लाख रोपं त्यांना आपण सप्लाय करतो दरवर्षी. वेगवेगळी फळझाडं असतील, सागवानाचं रोपं असतील किंवा अन्य रोपं असतील, ही सगळी रोपं आपण त्यांना सप्लाय करत असतो. आता ही माझ्या मागे पाहताय हे तीस हजार सागवानाची रोपं आहेत आपण बनवलेली. आता शेवटच्या टोकापर्यंत म्हणजे त्या बांधापर्यंत तुम्ही पाहू शकता पूर्णपणे हा अख्खा प्लॉट सागवानाचाच आहे आणि सागवान कशा पद्धतीने तयार झालेले आहे हे तुम्ही देखील पाहू शकताय. सागवानाच्या स्टंप पासून हे सागवान तयार केलेलं आहे. हे स्टंपचं सागवान म्हणजे साधं सागवान आहे, टिश्यू कल्चर सागवान नाही. टिश्यू कल्चर सागवान हे स्ट्रेट जाते, उंच जाते. त्याचबरोबर टिश्यू कल्चर सागवानाला फांद्या नसतात, ह्याला थोड्याशा फांद्या असतात, पण ह्याची वाढ देखील फास्ट असते. हे अशी सागवानाची रोपं तीस हजार रोपं आपण बनवलेली आहेत त्या कंपनीला सप्लाय देण्यासाठी. त्याचबरोबर आपण सीताफळ असेल, काजू असेल, आंबा असेल, फणस असेल, अशी रोपं देखील आपण त्यांच्यासाठी बनवलेली आहेत. आणि ती ऑर्डर आता पहिला लोड चालू आहे त्यांचा लोडिंग करायचं. तर पहिल्या लोडला आपण पाहूयात काय काय जाते. पहिल्या लोडला आंबा, केशर आंबा जाणार आहे दीड हजार, त्याच्याबरोबर काजू दीड हजार, सागवान दीड हजार, लिंबू एकवीसशे, पेरू सतराशे, सीताफळ एक हजार आणि फणसाची रोपं जाणार आहेत बाराशे. या अशा पद्धतीने जवळ आसपास दहा हजार रोपं आपण ट्रक खाली उभा आहे त्या ट्रकला लोड करत आहोत. आणि हा ट्रक पहिला मोखाड्याजवळील जव्हार या भागामध्ये निघालेला आहे. जवळ आसपास ही रोपं सगळी दोनशे सोळा शेतकऱ्यांमध्ये वाटप केली जाणार आहेत. वेगवेगळ्या शेतकऱ्यांना त्यांच्या क्षेत्राप्रमाणे ही रोपं कंपनी तर्फे देणार आहेत. आता सी एस आर फंडातून प्रत्येक कंपनीला टार्गेट दिलेलं असतं किंवा सी एस आर फंडातून प्रत्येक कंपनीकडे एक फंड असतो जो त्यांना खर्च करायचा असतो अशा गोष्टींमध्ये. तर ही कंपनी स्वतः झाडं न लावता ते शेतकऱ्यांना कुठली गरज आहे झाडांची किंवा शेतकऱ्यांना काय हवंय, शेतकऱ्यांना रोपं दिल्यानंतर जास्तीत जास्त त्यांना फायदा कसा होईल, ही अशी रोपं शेतकऱ्यांना ही कंपनी देत आहे व एक चांगला उपक्रम महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात करत आहे. तर असेच रोप आपण आता पाहूयात. हे सागवान भरायचं चालू आहे, पुढे जाऊन आपण फणस भरणार आहोत, त्याचं देखील व्हिडिओ येईलच. आणि हा पहिला लोड आहे. असेच त्यांचे जवळ आसपास एक दहा ते पंधरा लोड आपल्या नर्सरीमधून जाणार आहेत. प्रत्येक लोडला आपण तुम्हाला ते व्हिडिओ मधून बघायला मिळेलच. आपली नर्सरी किती मोठ्या स्केलवरती काम करते हे देखील तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजलं असेल. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की किती मोठ्या प्रमाणात शैलेश नर्सरी काम करते किंवा अशी सागवानाची रोपं तीस तीस हजार पन्नास हजार रोपं ही आपल्या महाराष्ट्रामध्ये एका ठिकाणी एका जागेवरती कुठे अवेलेबल आहेत हे त्यांना देखील समजेल. याच्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. धन्यवाद.